स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आजचा ब्लॉग मी स्टार्ट करत आहे सकाळपासून. सकाळचा जो नाश्ता आहे, आज काय करणार आहे गौरी तुम्हाला दाखवते मी. आज करणार आहे गौरी सँडविच आणि तिने चालू पण केले करणं. रेसिपी करायला मला वेळ नाही मिळाला, कारण का बाकीची कामं करायची होती. कारण आज आम्हाला जायचं होतं, थोडं शॉपिंग करायची होती गौरीसाठी. काही ज्या वस्तू असतात ज्या अमरावतीला तिला मिळाल्या नाही, तर तिला म्हटलं चल इथं बघू आपण, भेटलं तुझ्या कामाच्या तर. तर म्हणून आज तिला थोडंसं मार्केटमध्ये न्यायचं आहे. आणि अमरावतीलाही ती शिक्षण तिथेच करते, त्याच्यामुळं रोज काही तिचं जाणं होत नाही, वेळ मिळत नाही. आणि एकदा मग गेलं वर्षातून एकदाच येते ती, नेहमी येत नाही. म्हणून म्हटलं चल तुझ्या आवडीचं आज तुला काय पाहिजे ते घेऊ, मार्केटमध्ये जाऊ. तर आज जाणारा मार्केटला, त्यामुळं गौरीच्या कामाचा उत्साह फास्ट आहे, तसा नेहमीच करतो तिचा उत्साह असतो कामाचा, पण आज भरभर जायचं आहे म्हणून पटपट करत आहे ती. तर सँडविच करते, तुम्हाला दाखवते सँडविच कसे करते ते. आता आली मी मार्केटमध्ये गौरीसोबत, जसं तुम्हाला सांगितलं होतं काल राहिलं होतं जाणं आमचं. तर आता आलो बडकट चौकामध्ये आणि इथे मस्त रेडीमेड कपडे मिळतात, तागे मिळतात. हे बघा, आता घेतले आम्ही अर्धे, थोडंसं घेतलं आहे 5-6 मीटर. आता दुसरीकडे बघू. चला आता चल दुसऱ्या मार्केटमध्ये आम्ही समोर. तुला पॅन्ट कसा पाहिजे तर पाहू आता आपण. चला आता इकडे झालं गौरीची शॉपिंग. व्हिडिओ काढायच्या आधीच गौरीचं सँडविच करणं चालू झालं होतं. आणि ही गव्हाची ब्रेड आहे, मैद्याची नाही आहे, कारण का मैद्याने त्रास होतो पोरांना. त्याच्यामुळं मग अमरावतीला तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा हे सगळे आले होते येताना गावावरून, तर येताना जे पालेकरची ब्रेड आहे ते त्यांनी मैद्याची आणली होती. आणि सँडविचनं भारी जात नाही पचायला मग जेव्हा मैद्याचं नसलं तर. तर आता तिने मस्त आलूची चटणी जी आपली रेग्युलर आपण करतो तशी छान मस्त चमचमीत घमघमीत केली आहे. आणि आता याच्यावर मस्त ती सॉस, दुसऱ्या जे बॅटर आहे, जे आपण ब्रेड दुसरी 2 ब्रेड लावतो त्याच्या एका ब्रेडला ती लावणार आहे सॉस. तर ते सॉस पूर्ण मस्त लावून घेऊन ब्रेडला त्याच्यावर जर मग जे आपले काकडी आहे, गाजर आहे, ते सगळं त्याला लावेल ती. नंतर पूर्ण तिने टाकलेलं त्याच्यावर टमाटर आणि त्याच्यावर आता मस्त चीज किसते ती. आणि त्याच्यावर आपलं जे आपलं टोस्टिंग मशीन आहे त्याच्यामध्ये आपले टोस्ट टाकून देईल आणि आपलं झालं सँडविच रेडी. तर असं गडबड गडबड सकाळची गडबड होती. सकाळचे वाजले होते 10 आणि सगळे असे उभे होते का भूक लागली म्हणून, म्हणून तिची पण गडबड होत होती आणि माझी पण होत होती. तर आता मस्त वरून ती त्याला तेल लावते आणि तिला खूप इंटरेस्ट आहे, खूप पदार्थ येतं तिला करायला. तिला नॉनव्हेज, व्हेज, सँडविचनंतर तिला मोमोज खूप छान करते ती, नूडल्स खूप छान करते. पण दोघांना पोटाचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्या म्हटलं तिला मैद्याचे कोणतेच पदार्थ करू नको, टाळ थोडीशी, तर म्हणून तिला करू दिली नाही. ती आल्यापासून म्हणत होती. तर आता सँडविच झाले रेडी, पटापट करत आहे ती.
1 hour later.
पाऊस आला होता, चालू झाला, थांबला. आता अजून थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घेतो. तर फायनली दुकान मिळालं आम्हाला जे पाहिजे होतं ते. जशी ती स्वतः ना खूप छान ड्रेस पण शिवते, बॅग्स तयार करते, बऱ्याचशा वेस्टेड वस्तूपासून कामाच्या वस्तू तयार करते. ते तुम्हाला दाखवणारच मी काय काय करते ती. तर तिला आवड आहे अशी नवीन नवीन छान प्रयोग करायची. तर तिला इथं कापड घेतला तिने मस्त, जेणेकरून त्याच्यासाठी छान ती तिच्यासाठी मस्त ड्रेस तयार करणार आहे. जेव्हा करेल तुम्हाला दाखवेलच मी. तर इथं आलो, तिला जो पॅन्ट पाहिजे होता, आजकालच्या मुली जीन्स जास्त घालतात, आणि तिला जो पाहिजे होता ना तो मिळत नव्हता. तिला तिकडे पण बघितलं अमरावतीला, म्हटलं चल इकडे बघू. तर इथे फायनली तो ड्रेस मिळाला. फायनली आमची झाली शॉपिंग. आता आणि चाललो आता घराकडे, आहे ना. फिरता फिरता माहीत नाही पडलं एवढे पैसे गेले, माहीतच नाही पडलं. नाही, चला आता घराकडे. थोडे शाळेचे सामान घ्यायचं होतं ना, म्हणून थोडं जास्त झालं. शाळेचं सामान म्हटलं का थोडं लागतं ना एक्स्ट्रा. चला आता आमचं घर आलं जवळ. तर आता घरी आलो आम्ही. बघा तिकडे गोष्टी चालू आहे दोघांच्या, बहीण भावाच्या. आणि शॉपिंग पण मस्त केली गौरीनं, जे पाहिजे तिला ते भेटलं. मी नेहमी इथं आली का कसं असते, काही काही गोष्टी तिथे नाही मिळत, इथे मिळतं. तर त्याच्यामुळे मग तिला म्हणत असतो तुझ्या आवडीचं जे वाटते ते घे. एक वर्ष तर ती एक तर राखीला येते, नाहीतर मग आली तर दिवाळीला, वर्षातून एकदाच येते. नेहमी येणं होत नाही कारण का कॉलेज राहते, घरी पण कामं असतात त्याच्यामुळे. तर चला आता शॉपिंग झाली, दाखवेल तुम्हाला उद्या शॉपिंग काय केली. आता ब्लॉग इथेच एंड करते कारण का भरपूर कामं पेंडिंग पडले आहेत, ते करायचे आहे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.